चला मित्रांनो, आपण लहानपणीचा खेळ खेळूया. आज आमचा ओम आणि स्वराज खेळणार आहे. ह्या घरात टाक ना. हां, ह्या मग अशी लंगडी घालीत घालीत यायचं. हां, दोन पाय इकडं पण टेकवायचे. त्यांना माहिती नाही ना, आजच खेळायला लागलेत. चुकलं चुकलं. कवडी घ्यायच्या आधीच पाय टेकवायला तू. आधी कवडी घ्यायची, मग पाय पलीकड टाकायचा. खाली टेकवायचं नाही पाय. आम्ही लहानपणी खूप खेळायचो हे खेळ. आता दुसऱ्या नंबरला इकडं, इथं. हां हां, टाक. एक नंबर झाला ना, दुसऱ्या नंबरला. हां, तिकडून उड्या, तिकडून लंगडी घालायची आता. हां, रेषेवर पाय नाही द्यायचा. हां, इकडं पण दोन पाय टेकवायचे. हां, आता परत लंगडी. आता हां, चुकलं. आऊट तू ओम, जा बाहेर जा स्वराज. हा, एक नंबरमध्ये कवडी टाकायची, पलीकडनं उड्या मारत जायचं. लंगडी घालायची. टाक इथं कवडी, टाक इथं. हां, आता जा पलीकडनं उड्या मारत.
लंगडी.
लंगडी लंगडी. चुकलं. हां, घे आता. चुकलं. स्वराजला तर अजिबातच जमलं नाही. आता दोन नंबरमध्ये तू टाकायचं ओम. बघा येतंय का आमचे खेळ? ह्यांना खेळता तरी येतात का? हां, इथं दोन नंबरला टाकायचं. आता पलीकडनं रेषेवर पाय न देता खेळायचा खेळ हा. हां, दोन पाय, दोन पाय टेकवायचे तिथं. परत इकडं दोन पाय, परत एक पायाने लंगडी घालून यायची. हां, घे आता. घे आता. आधी कवडी घ्यायची, पाय टेकवतो. हां, आता परत लंगडी घाली जायचं. हां, जा आता बाहेर जा. पाय पडला ना रेषेवर. हां, मग चुकला, आउट. जा स्वराज, तू खेळ. हां, इथं टाकायची कवडी. हां, पलीकडनं लंगडी घालत जायचं. खालची रेष बघ आधी, खालची रेष बघायची. हां, गेला, आऊट झाला. रेषेवर पाय पडला, आऊट झाला. आता दोन नंबरला ओम. इकडून दोन नंबर चालू आहे तुझं. हां, आता रेषेवर लक्ष ठेवायचं, रेषेवर पाय द्यायचं नाही. आऊट. नाही नाही, परत नाही. स्वराज टाक. हां, टाक एक नंबरमध्ये.
एक एक.
हां, जा आता पलीकडनं.
आउट. रेषेवर पाय द्यायचा नाही म्हटलं ना. उचल तुझी कवडी. रेषेवर पाय दिला की आउट. पाय टेकवायचा नाही मधीच कुठल्याही घरात. हां, आता जा पलीकड, टेकव पाय. हां, आता पलीकड इकडं. हां, आता इकडं परत लंगडी घालून यायचं. हां, टेकव पाय. आता परत लंगडी घालत घालत यायचं. हां, घे कवडी. हां, आता जा परत. हां, आता पाय टेकावला ना, आउट. पाय नाही टेकवायचा. आणि जा आता बाहेर. स्वराज या, टाक स्वराज पहिल्यात. हां, आता लंगडी घालीत घालीत रेषावर पाय न देता. हां, टेकव पाय तिथं, दोन्ही पाय. हां.
इथं पुढं उडी टाकायची.
आता पलीकडे उडी टाकायची. हां, आता 2 नंबर खेळ, 2 नंबर घर. नाही, त्याने आउट नाही झाला. 2 नंबर घरात टाक, इकडच्या घरात. स्वराज आउट, तिसऱ्यात गेला. तू चल तुझी कवडी.
आता मी
जा आता उड्या मारीत मारीत. हां, 2 पाय टेकव तिथं. हां, आम्ही तर लहानपणी खूप खेळायचो हा खेळ. रात्री या संध्याकाळ पर out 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 out. चुकीत चुकीत नाही, आउट. तू पाय पण टेकावलंस नाही. तू पहिलं तिथं आउट झाला ना. बरं जाऊ दे, तिसऱ्या नंबरला टाक. आउट. तिथं रेषावर पाय पडला ना तुझा. आता स्वराज, स्वराज टाक 2 नंबरला.
येतच आहे.
जा पलीकडे उड्या मारीत. हां, आता 2 पाय टेकव. हा, आता रेषेवर पडला पाय स्वराज. रेष बघायची, रेषेवर पाय पडला. तुझा 3 नंबरचं चालू आहे. आउट. तू 2 नंबरमध्ये ते बी रेषेवरच पडला. आउट ओम. चिडी नाही खेळायचं ओम. हां बघ, आता चौथ्यात पडला. ऐ चुकीनं सारखं तुझी चुकीच होती. हा, गेला परत. जा स्वराज, दुसऱ्या नंबरला टाक तुझा. तुझा
खोलू दे, खोलू दे, खोलू दे.
खडू कुठे माझ्याकडे? तिथंच खडू आहे. आणि टाक स्वराज इथं. जा स्वराज तिकडं उड्या मारत मारित. आता पाय टेकवायचा नाही, रेषेवर पाय द्यायचा नाही. हां, ठेव पाय दोन्ही पण तिथं. ओ मधी मधी करू नको. घे आता कवडी. हां, जा इकडं उड्या मारत.
पाय टाकवलाय.
पाय टेकावला स्वराज, आउट.
काय?
3 नंबरचा 2 नंबरमध्ये पडला, आउट.
आऊट. किती वेळ ओम आऊट होशील? जा आता उड्या मारत. चाललाय तिकडं पलीकड पलीकड करीत. टेकव पाय दोन्ही पण. इकडं पण दोन पाय टेकवायचे. हां, ये आता. हां, घे कवडी, जा बाहेर. हां, हळूहळू जा ना, एक एक पाय टेकवत असे. महाग टेकवतोय पाय, जा.
इथं इथं टाकू. इथं लंगडी घालू का?
हा, लंगडी घालायची. हां, आता 4 नंबरमध्ये टाकायचं. आऊट. ए थांब नाही. ए आऊट रे, लय चिटिंग खेळतो तू. गेला पाचव्यात. जा स्वराज खेळ दुसऱ्याच. स्वराजचं दुसरं चालू आहे. खेळ की टाक. हां, चला पलीकडनं खेळ.
चालू, चालू.
हा, पाय टेकला महाग तुझा. ओम, तुझं चौथं चालू आहे, चौथ्यात टाक. आणि जा पलीकडनं. आउट. आउट रे ओम, लय चिटर खेळतो तू. Out.
Out, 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 out.
Out, out, out.
Out, out.
Om, तू आउट आहेस. खेळ स्वराज, दुसऱ्या नंबरचं चालू आहे तुझं.
चप्पल घालून खेळ.
आउट. दोन्ही पाय टेकावले.
किती?
चौथं. आउट. पाचव्यात गेला.
आज एकदा, आज एकदा. असं हाल टाकायचं.
किती वेळेस खेळशील?
टाक, टाक.
किती चिडी खेळतो रे तू. तिसऱ्यात पडला. आता तरी आवड दे ना. बघितलं का कसं आहे? मान्य करायला तयार आहे का?
टाकू दे.
हां, टाक.
येऊ का?
आम्ही बालपणी तर लई खेळायचो, लहान होतो तो लई खेळायचो हा खेळ. आमचा सगळ्यात आवडतात खेळ मुलींचा.
इथं टाकू का?
हा, जा.
सगळ्या मुलींचा आमचा आवडता खेळ म्हणजे टिपरे पाणी.
यस, कुठे आता?
पाचव्यात. एवढ्या जवळून असतं वे. तू तुझा पाय कुठे बघ बरं. तू कुठून टिपरी टाकतोय?
लाव.
पार रेषेच्या बाहेरून टाकायचे, रेषेच्या बाहेरून. आऊट.
चाल.
जय ओम लय चिडी खेळतो, ओम संग नाही खेळायचं. तो किती वेळेस आऊट होशील? त्याचा मनाचं समाधानच होत नाही. अरे आऊट आहे. तर स्वराज खेळ जा. दुसऱ्यात टाकतो, दुसरं चालू आहे तुझं. जा आता तिकडनं. ठेव दोन्ही पाय तिथं. आपण उद्याच्याला नाही तू पाय टेकावला.
आ, पाय टाकवलंय.
स्वराज पाय नाही टेकवायचा खाली, जोपर्यंत इकडे लास्टपर्यंत येत नाही तोपर्यंत. हा पचला आता. हा घे कवडी. हा लंगडीच घालायची आता. अजून इकडं लंगडीच घालत यायचं. ये लंगडी घालत.
टाका.
लंगडी घालत ये. हा बास. आता तिकडचं सहावं.
इथं.
हा तिथून उभा राहून इकडं टाक. तिथं नाही, तिथं पहिलेत ते लास्ट.
पहिलं.
तू पाय घे मागं आधी रेषेच्या. हा आता टाक पुढं. आऊट झाला, आऊट. स्वराज खेळ
वा.
इथं.
माझं ते पूर्ण झालं माझं.
हा जा आता तिकडनं लंगडी घालीत घालीत.
पाय टाकवलं.
टेकव तिथं दोन पाय टेकव किती.
टाकव.
हा जाऊ दे, घे. हां आता 3 नंबरमध्ये टाक स्वराज. मग स्वराजने एक पार केलं ना आता.
आणि इथं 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 जायचं आपला. असं नाही केलं.
हा चालते चालते, तसं पण चालते.
मला कसं करायला लावते?
तू पण कर ना.
जा.
पाय टेकू नको, घे. लंगडी घालीतच यायचं. हां जा आता चौथ्यात टाक.
आ?
गेला आउट. चौथ्यात चालले होते तर तुझं सहावं चालले. ओम
कुठं?
हा परी पाय आधी मागं घे. हा गेला, आउट झाला.
थांब.
आउट झालाय ओम.
थांब. थांब. 1 2 3 1 2 3 4 5 6 7. हे बाजूला पाय कर. एक इथं असतं.
नाही, पाठीमागून, रेषेच्या पाठीमागून. हां आउट. आउट झाले, रेषेवर पडले.
आवते.
आउट आहे.
कसं?
ते रेषेवर गेलंय ना.
नाही गेले तर.
नाही नाही, रेषेवर गेली.
आउट, रेषेच्या बाहेर गेले ओम. आज जा स्वराज, तू खेळ. इथं इथं चौथं.
तिले तिले तिले.
लय हुशार आहेस रे.
Bye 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 bye.
तिकडनं बाय बाय, इकडनं बाय बाय नाही.
Bye bye.
हां, टाक स्वराज. नाही, आउट.
आउट आउट.
अरे चुकीच चुकीच, रॉंग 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 रॉंग.
परत ना.
हां, परत चुकीचं नाही खेळायचं. हां, बरोबर. आता इकडनं जा, ही काय ह्या साईडनं जायचं. लंगडी आ आ चाललाय चाललाय पलीकड पलीकड.
कवडी.
घे कवडी. आता परत ये लंगडी घालीतच. हां, जा पलीकड. हां, आता परत ह्या त्याच्यात खालच्यात, अलीकडच्यात खालचं नाही का, सातवं सातवं. हां, ते सहावं झालं, हे खालचं. गेलं, आउट झाला. स्वराज खेळ.
चला, तुझी इथं धाव इथली.
स्वराजचं चौथं चालू आहे ना? स्वराज चौथं तो चालू आहे.